नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने उघडीप दिली आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील पडला होता. तर शेतकरी मित्रांनो, उद्या बारा जुलै दुपारनंतर कोणकोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुमचा जिल्हा व तालुक्यातील हवामान अंदाज बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही सर्वजण आपल्या व्हिडिओला खूप सारं प्रेम देतात, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर सविस्तर व खरे हवामान अंदाज सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, उद्या गोंदिया, वारसावणी या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, भंडारा, नागपूर, उमरेड या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. घोटी या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर गडचिरोलीमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या सुद्धा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बारा जुलैचा हवामान अंदाज बघतो आहे. शेतकरी मित्रांनो, अमरावतीमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा आपल्याला दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर आपण आर्वी, वर्धा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अकोट, अचलपूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर अकोला या भागात सुद्धा हलका पाऊस आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर राज्यातील अनेक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व पावसाची उघडीप दिसेल. तर त्यानंतर आपण बघितलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. यामध्ये जालना, पैठण या भागाचा देखील समावेश असणार आहे. या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोकणामध्ये आपल्याला बघायला गेलं तर रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सातारा, कराड या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी पावसाची उघडीप राहील. त्यानंतर पुण्यामध्ये सुद्धा पावसाने विश्रांती घेतली आहे. या ठिकाणी सुद्धा काही वेळेस ढगाळ वातावरण होऊन हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, मुंबईमध्ये देखील ढगाळ वातावरण अधूनमधून हलका पाऊस पडेल. त्यानंतर इगतपुरी, नाशिक या भागात सुद्धा पावसाने उघडीप दिली असली तरी देखील काही ठिकाणी आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर मालेगाव, मनमाड या भागात सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा उद्या देखील बघायला मिळणार आहे.
त्यानंतर बघितलं शेतकरी मित्रांनो, सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पावसाची उघडीप राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, तरी सुद्धा पुन्हा एकदा सांगतो की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे. तर अमरावती, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला उद्या देखील बघायला मिळेल. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस राहील. त्यानंतर मध्य महाराष्ट्र व कोकणात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल व राहिला पण असेल तर त्या ठिकाणी पाऊस होणार नाही, त्यामुळे तेथील हवामान अंदाज आपण घेतलेला नाही. ज्या ठिकाणी हलका पाऊस आहे, ज्या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. त्यामुळे जेव्हा पण तुमच्या भागात पाऊस होईल तेव्हा तुम्हाला व्हिडिओद्वारे, मेसेजद्वारे कळवण्यात येईल. त्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया शेतकरी मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.